संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि या मेळाव्याला अंबादास दानवे आणि शरद पवार उपस्थित असतील. ठाकरेंच्या शिवसेनेकडून यावेळी चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खैरेंच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीची ही मोर्चे बांधणी सध्या सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. बातमी आपण सध्या पाहतोय संभाजीनगरमधून. आज महाविकास आघाडीचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, संभाजीनगरमध्ये आज महाविकास आघाडीचा मेळावा पार पडतो आहे, पार पडणार आहे. कोणकोणते प्रमुख नेते उपस्थित असतील?
या या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी चे अध्यक्ष शरद पवार हे राहणार आहेत, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे असणार आहे आणि इतर जे स्थानिक नेते आहेत, महाविकास आघाडीचे घटक पक्षातले जे नेते आहेत ते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
हो. हम्म.
चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहिलं आता या प्रचारा मेळाव्यामध्ये आता शरद पवार स्वतः या ठिकाणी येणार आहे, त्यामुळे कुठेतरी या मराठवाड्यातल्या राजकारणामध्ये आपण पाहिलं तर दोन मोठे नेते मराठवाड्यात असणार आहे. एकीकडे शरद पवार आहेत तर दुसरीकडे मोदी देखील आज मराठवाड्यामध्ये आहे. त्यामुळे काय दोन्ही नेते
हम्म, हम्म.
लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात या दोन्ही नेत्यांचं आगमन मराठवाड्यामध्ये होईल आणि त्यानंतर मोदींची सभा असेल परभणी नांदेडमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवार यांचा मेळावा होणार का, यामुळे यामुळे दोन्ही दोन्ही नेत्यांच्या वक्तव्याकडे सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
हो, हो. हम्म.
गौरी.
हो, हो, हो. नक्कीच सचिन, या मेळाव्याकडे, या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.